मेडिटेशनची जादुगिरी लेख आहे Piano Effect. आज मंडळी जरा नेहमीपेक्षा लवकरच आली. थोडंसं ऊन आणि उकाडा पण होताच. सरोदे आजोबांनी आज पहिला नंबर लावला. ते सर्वात प्रथम आले. त्यांनी सर्वांसाठी सरबताची व्यवस्था केली. काकूंनी स्वागत केलं. मी बोलायला सुरुवात केली. म्हणाले, स्वागत आहे मंडळी तुम्हा सर्वांचं. आपण काल टी म्हणजे विचार, थॉट्स, ई म्हणजे भावभावना म्हणजे इमोशन्स, ए म्हणजे जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन ॲटिट्यूड, एम म्हणजे स्मृती म्हणजे स्मरण, आठवण म्हणजेच मेमरी. विचार आणि भावभावना आपल्या जीवनावर मोठा प्रभाव टाकत असतात. प्रत्येक विचार शरीराच्या प्रत्येक पेशीमध्ये बदल घडवून आणत असतो. त्यालाच क्रिएटिव्ह एनर्जी निर्माण करण्याची क्षमता म्हटलं आहे. आपल्या शरीरात विचारानुरूप तीन प्रकारचे बदल होतात. एक, प्रत्येक पेशीमध्ये केमिकल रिॲक्शन होते. दोन, मेंदूमध्ये न्यूरोप्लास्टिसिटी इफेक्ट होतो. तीन, सायको न्यूरो एमिनो एंडोक्रायनॉलॉजीवर परिणाम होत असतो. किशोरदा, हां, हे जरा समजायला कठीणच वाटतंय बरं का, हे इंग्रजी शब्द नीटसे कळत नाहीत. मी म्हणाले, हो अगदी बरोबर आहे किशोरदा, पण याला सोपं असं पर्यायी शब्द नाही, पण आपणही ते काहीतरी वेगळ्या पद्धतीने समजून घेऊया. काकू, ताई ते न्यूरोप्लास्टिसिटी काय असते? मी म्हणाले, हो काकू, सध्या आपण न्यूरोप्लास्टिसिटी याविषयीच माहिती घेऊया. कोरोना कालावधीत याविषयीची दक्षता पाळणं आवश्यक आहे. सरोदे काका, हो ताई, सोपं करून सांगा. मी म्हणाले, यावर एक संशोधन झालं आहे, त्याविषयी सांगते म्हणजे विषय स्पष्ट होईल. सगळी मंडळी सावरून बसली. मी सांगू लागले, संशोधनासाठी दोन ग्रुप्स केले होते. एका ग्रुपला हातात पियानो देऊन रोज दोन तास वाजवायला सांगितलं व दुसऱ्या ग्रुपच्या ते वाजवण्यात एक्सपर्ट होते, हातात पियानो दिला नाही, परंतु मानसिक रूपाने त्यांना तो रोज दोन तास वाजवायला सांगितला. असं पाच दिवस करण्यात आले आणि मग दोन्ही ग्रुपमधील प्रत्येक व्यक्तीच्या मेंदूची ई ई जी तपासणी करण्यात आली. त्याचे रिपोर्ट पडताळून पाहण्यात आले तर दोन्ही ग्रुपमधील सर्वांचे रिपोर्ट नव्याण्णव टक्के सारखे आढळले. काकू, म्हणजे एक ग्रुप तर फक्त मनातल्या मनात मानसिक रूपानं पियानो वाजवत होता, तरी त्याच्या मेंदूमध्ये हातानं पियानो वाजवल्यासारखेच बदल झाले. खरं वाटत नाही ताई. मी म्हणाले, हो पण हे खरं आहे, संशोधनच आहे ना हे. सरोदे काका, अरे बापरे, म्हणजे आपण काळजी, चिंता, भीती, दुःख यासारखे विचार भावना बाहेर व्यक्त न करता फक्त मनातल्या मनात जरी केल्या तरी पण त्याचा परिणाम होतो.
किशोरदा, म्हणजे आपल्याला सांभाळून राहिलं पाहिजे. काळजी करायची नाही याची पण काळजी म्हणजे दक्षता घ्यायची. खरं ना डॉक्टर ताई? मी म्हणाले, हो अगदी बरोबर. सारखं करोना करोना, त्याचे विपरीत परिणाम, पलीकडचे ॲडमिट झाले, शेजारचे गेले, आता कसं काय होणार वगैरे वगैरे विचार आपल्यासाठी घातक ठरतात. इतका वेळ शांतपणे ऐकत बसलेला अठरा वर्षाचा पियुष म्हणाला, मग नेमकं काय केलं पाहिजे? टी व्ही लावला तरी त्याच बातम्या, पेपर उघडला तरी परत तेच, व्हॉट्सॲप पाहिला तरी पण तेच, कुणाशी फोनवर बोलावं तरीही तेच तेच, हे टाळायचं तरी कसं? किशोरदाला पियुषचं कौतुक वाटलं. त्याच्या पाठीवर थाप देत किशोरदा म्हणाला, बरोबर आहे पियुष तुझं. मग माझ्याकडे वळून म्हणाला, खरंच ताई, हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. घरात सगळे असंच करतात, काय बरं करावं? मी म्हणाले, एक नियम पाळायला हवा, देखते हुए नहीं देखना, सुनते हुए नहीं सुनना. आणि शिवाय या पियानो संशोधनाची माहिती सर्वांना द्यायला हवी, हे महत्त्वाचं आहे. आजपर्यंत जे आपण शिकलो ते ज्ञान प्रत्येकापर्यंत पोहोचलं तर मग सगळेच जण स्वतःमध्ये आपोआपच बदल करतील. आणखी एक मंत्र आपल्याला लक्षात ठेवला पाहिजे. सध्या कोरोनाविषयी जे जे काही नकारात्मक घडत आहे त्याचं चिंतन न करता त्याविषयी ज्या ज्या सकारात्मक गोष्टी आहे त्याविषयी बोलणं किंवा कोरोना सोडूनही बाकी विषयावरही गप्पा मारता येतात ना. सर्वांनी माना डोलवल्या. किशोरदाने सर्वांचे आभार मानले. उद्या भेटायचं ठरलं आणि सगळे आपापल्या घरी गेले. हा लेख इथे समाप्त होत आहे.
आंतरराष्ट्रीय नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकित
स्त्री जन्माचे स्वागत करा चळवळीच्या आद्यप्रवर्तक आणि राजयोगा मेडिटेशन जीवनपद्धतीच्या अभ्यासक.
Dr Sudha Kankaria लिखित पुस्तक मेडिटेशनची जादुगिरी.